ए आईच्या दोन किती किती आहेत? अरे जन्माची जा मोठी आहे र. आता तुम्ही बघताच आहात की किरव्या गावाला सुरुवात झाली. खरी मजा ना आतमध्ये असते, जेव्हा पलात जातो ना तेव्हा पाणी आणि मला आंघोळ करायचे. I am crazy for that. So
नाही.
हे तर पोट आहे, हे ना मादी आहे, नर मादी ह्याच्यावरून ओळखता. हे तिचं पोट आहे. जर प्लेन पट्टी असेल तर तो नर असतो आणि मोठं जर पट्टी हे असेल तर ती मादी आहे. बघितली अशा प्रकारे केवढी मोठी किरवी गावलेली आहे आपल्याला. आणि हा सिरियसली, हे थांब थांब, तुमचे काय? अरे मेले किती आहेत किरव्या बघ.
तसं का 25-26 गावले तुझे. अरे चपलेला धरला ना ती आता रा.
अरे संचित वातावरण बघा, आई शपथ काय ढग दिसतात पावसातून हे वातावरण. आणि आम्ही तिघजण रिस्क घेतले आणि नाही आम्ही तुला काढू, फक्त जरा श्वास घ्यायला मान वर ठेव बस. उलटा कर, हा इथे पकड नाही, उलटा करू का बाय. म्हणजे मी याला एवढा खोल आहे नाही.
थांब, तुझ्या पप्पासलाच दाखवतो. हा पलात पोहतोय बघा.
ही जर किरवी चावली ना तर तुम्हाला जन्नत दिसेल, जन्नत. बघा ते फांदी तुटेल पण ती सोडणार नाही. नमस्कार मित्रांनो, ही जी व्हिडिओ बघताय तुम्ही तर ती पार्ट 2ची व्हिडिओ आहे आणि ह्या अगोदर पार्ट 1 अपलोड केला आहे. तर चॅनलचं नाव हेच आहे, कोकणी म्हारक्या. तर ह्या अगोदर ती व्हिडिओ बघितली नसेल तर ती व्हिडिओ बघा, म्हणजे त्यामध्ये एकदम सुरुवातीपासून कशा प्रकारे आम्ही गाडी बांधतो, त्याच्यानंतर मग कुठे कुठे सुरुवात कशी करतो, तर त्या व्हिडिओपासून आहे. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल व्हिजिट करा, चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. आणि त्यानंतर मग ही व्हिडिओ बघा. याला म्हणतो काय नाही आहे, मी याला क्लिअर दिसते म्हणतो.
तरी पण मी आता बोलत होतो मगासारखा व्हायचा.
ए आईच्या दोन किती किती आहेत? अरे जन्माची जा मोठी आहे र. टाका टाका व्यवस्थित टाका, व्यवस्थित टाका. पांढऱ्या पाहायचा आहे होय मला, तू उचलतोय लागत नाही. मोठे आहे ना? हा खतरनाक आहे र, मोठे मोठे
एवढं बांगडं तुझं कसं आहे एकदम.
तुझ्या आईला तुझ्या झालं आतमध्ये.
हे झाले उचल का ना. किरव्यान आलोय आणि वातावरण बघा तुम्ही, वातावरण. मेलो काय करता हो? खाली जमिनीवर टाक मग. अटकली आहे काय? सॉरी, माझं लक्ष नव्हतं कॅमेऱ्यात, मी बाहेर बोलतो. मेलो अटकवली तुला. अरे ते अडकली मेला आज. हे आता सोड, आता सोड, आता सोडेल ती.
या इकडे पकडा, याला पकडा.
थांब या.
काय केला तुम्ही?
आता व्हिडिओ काढतो. तिचं डोळं ढाकायचं. माझ्या चप्पलला काय झाला ना तुझ्या आयला?
तर
सोड चप्पल, चप्पल सोड, चप्पल. आई शपथ चप्पल तोडला.
पॅरागॉनिस ब्रँड आहे ती.
ब्रँड आहे, सोड.
खेचा वरती तुम्ही, खेचा वरती, खेचा.
त्याला गुदुकल्या पण होत नाही का ना? काय नको याडे, तुटल ती. उकल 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 बघा तू.
चुकून हातात गेला ना.
उकल ना ते, उकल दोन्ही साईड उकल ना ते. नाही मी धरले ते आंगडा येईल ना, दोन्ही साईडने उकल. हा तसं नाही, दोन्ही इकडनं. थांब थांब मेला सोडतो, थांब सोडू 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 थांब सोडतो.
गाय ह्याच्यात टाका ना, ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका ते का नको, ह्याच्यात टाका रे.
हा तू कॅमेरा टाक. हा सोड, चप्पल सोड, चप्पल सोड. कॅमेरा बघा संचित. चला कॅमेरा बघितले. अशा प्रकारे केवढी मोठी किरवी गावलेली आहे आपल्याला. आणि मागे मला यार साला वातावरणाबद्दलच बोलूच वाटते. मागे ढग बघा ना कसले आले ते. तर ना हाय बाकी मी ह्यांना समज बाकी तू चल, तुलाच गावतात आता आपण. हा उचल पटकन उचल पण. अरे गावली गावली, अरे गावली आहे तर बारकी गावली पण गावली भारी रे. एवढ्या पण चालतील आपल्याला. आता मी जास्त आतमध्ये जात ना, साईटून साईटून फक्त असं थोडं थोडं. हा सिरियसली? हे थांब थांब, तुमचे काय? अरे मेले किती आहेत किरो बघ. अरे संचित पाहिजे कुठे संचित मेले नाही पिशवी.
हा असं तू असं ही असं आता ही मूठ बांधून ठेवा आता.
मला आम्ही सर्व गाड्या लावता. किती आहेत बघ संचित आतमध्ये? 6 असल्या पाहिजेत.
25 27 म्हटलंस ना. 27 करोड.
नाही हाय हाय बरोबर आहेत बरोबर आहेत. हे पकडणे व्यवस्थित थांब, तसं नको हातान पकड ना, म्हणजे कॅमेऱ्यात पण दिसेल.
सोड अरे मेला राहिले तसं का 25 26 गावले तुझे.
हातान पकड संचित पकड.
अरे चपलेला धरला ना ती आता रा आंगड्या पकडल्या ना चपलेला.
अरे संचित
अरे
थांबा, मेलो तुम्ही पकडणार. संचित जायला मस्के नको, थांब थांब मी करतो मी करतो, थांब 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 थांब.
अरे चपले चावल ती.
तिच्या आईला
हा हा थांब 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 मी पकडतो.
चला तिकडे
ए धर कॅमेरा पकडतो मी पकडतो.
कॅमेरा नाही.
हा पकडतो सर, हा पकडतो मी पकडतो हिला, मी पकडतो हिला.
अरे बबलू जी,
मी येलो तुम्ही पकडणार. अशी अशी लिपट लिपट अशी लिपट तिला.
तुम्ही इकडं चांगला काय
थांब मी करतो बरोबर.
बबलू गाड्या टाकायच्यात रे.
थांब मी करतो बरोबर.
हातात पकडून काय करणार आहे?
हा मी करतो बरोबर तिला.
माझी चप्पल.
जर मला गाडी टाकू दे.
उघडा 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 उघडा,
हा उघड आता पिशवी उघडते.
सोड आता.
झाली झाली गावली, गावत नव्हती मला किरवी.
ए ही कर.
संजय आता नीट पकडून देऊ मला. एकच आणलास तू?
अरे मास्तर गुंतात तर काय ना असं ही करावं लागतात.
धर संचित काढा, संचित दे अजून एक तीनच दे मला. काट्या कुठे कसं जातोय बघा.
काट्या कुणाचा चौकाशी आहे.
गाडी टाकली आहेत आम्ही आता आणि वाट बघतोय आता, म्हणजे 5-10 मिनिटं बाकी. आता किती मिनिटां?
हिरवे उलटे झाले आहेत.
10 मिनिटांनी जायचं आता परत.
10 मिनिटांना गाडी काढायला जाणार आपण.
पण हिरवे उलटे आले
नाही तर बघूया आता आपल्या गावतात की नाही. आता बसलोय आम्ही राखण्याला.
म्हणून भेटत नाही.
आता गावली जमिनीवर सोडून मजा येईल
बाप पकडणार कोण आहे हिला जमिनीवर?
काय मगासारखी पुढं बाकी बाकी आता गाडं बाक्याच काढणार, दुसरा कोण गाडं काढायला त्याला बघा. बाक्याला गावतात मेलो. आता हे गावले, आता ही पण गावल बघा. आई जो जेव्हा पहिल्यापासून व्हिडिओ काढतो ना तेव्हा काय गावत नाही. अरे बाबा सुद्या कशाला आलास र? किरव्यांची वाचकी नाही आला? कोणाच्या किरव्या गाड्यांना? हे पोरा कंटाळले सर्व. बाक्या बाक्या यांना किरव्या न्यायला बोललोस की माझ्या घरी जात पण शिजून रेडी असतील नाही? हो वातावरण बघा, आई शप्पथ काय ढग दिसतात पावसाचं. हे वातावरण असतंय बघ कसलं खतरनाक दिसतंय, रखरखीत ऊन आहे वातावरण तर बघा यार. खरंच जेव्हा पाऊस पडून जातो आणि जेव्हा वातावरणात जे ढग असतात ना, पांढरे ढग, पांढरे शुभ्र, जसे की तुम्हाला समोर दिसत आहेत, काय व्ह्यू आहे यार बघा ना फुल. होय बघा इथे काळा ढग आहे थोडाफार, बाकी सर्व पांढरा शुभ्र, खूप मस्त. दा किती किरव्या दाखव दाखव.
अंगापेक्षा भोंगा मोठा.
अंगापेक्षा कुर्या कुठं आहेत? किरव्या आहेत कुठं? अंगड दोन आहेत पण चांगले आहेत मला.
इकडे चावा येवायची भीती वाटायची.
अंगापेक्षा थांब मला पिशवी बघू दे केवढ्या किरव्या दोनच आहेत.
ए किरव्या किरव्या दाखव.
जड आहे, जड किरव्या. ऍक्च्युली ह्या दुसऱ्या आहेत आणि ह्याच्यात आमचे दुसरे आहेत. तर आता बघूया. तो एक सुदेशचा मामाचा पोरगा आलाय, तो एक्सायटेड आदमी जायला. सो मी पण रेडी झालोय आणि आता आम्ही जाणार आहोत, मी सुदेश आणि तो. जाऊया?
उडी ढकलतो तुम्हाला.
ढकलू नको याला ते. अरे पण कसा मी मोबाईल घेऊन कसा येऊ मेलो?
असं घेऊन जाणे असा.
हा चला इकडे साईड नाही चल, इकडे मधनं नको. शक्तिमान सुदेश चल. अरे ह्याच्यातनं जायचं बेकार आहे तर. चल मी पण येतो आता, बघूया.
ते मी मोबाईल पकडते.
नाही मी आदमी आता एकदम पुढे
आम्ही येतो.
नाही पडला नाही, मी जरा असा घेतोय जरा. हो छातीवर पाणी झालं रे. तुमचा व्ह्यू घेतोय. चला हे आम्हाला बघतायत,
आम्ही छाती मोठी वाटायला लागली.
<laughs> येऊ नका परत काय.
तिकडं खाजन किरवे
ओ my God, पाणी छातीला लागलाय. हे मेलो मजा येते रे इकडं, पण इकडं पाणी. अरे मेलो वर छातीवर झालं पाणी.
अरे वरती आहे.
संचित आवाज दिला की सूर मारा मोबाईल साठी. हे तुमच्या आईला हे सो तू माझ्या उंच आहेस काय?
नाही काय अरे इकडे वरती कमी आहे पाणी बाबू.
मग मी यालाच हा नाही नाही, वाढला वाढला वाढला.
काय कमी झाला?
नाही हा सॉरी, कमी झाला कमी झाला. चल चल. बाय the way डरने का नहीं रे, जो होगा वो देखा जाएगा. बाय the way मोबाईललाही काही नाही होणार आणि इव्हन मलाही काही नाही होणार. चल सुद्या. आणि आम्ही तिघजण रिस्क घेतले आणि
घुसलो बिसलो तर खेचून काढा.
नाही आम्ही तुला काढू, फक्त जरा श्वास घ्यायला मान वर ठेव बस. याला ही व्हिडिओ जेव्हा पप्पा आणि बघतील या आईची कटकट मी तू किरीवर पाय दिला. अरे किरीवर पाय दिला. चला चला पटापट जाऊ चला, म्हणजे टाइमपास नाही होणार, पब्लिकला पण कंटाळा येणार नाही. आईच्या गावात आतमधली झाडं बघा ना तुम्ही यार पब्लिक. तेव्हा ते पुढं ते
बेबी कुठं आहे? बेबी हाच आहे ना? हा पण आहे ना माया?
तू तू ह्यांना काय विचारतो मी याला, तू इकडला का ती इकडली?
कोणती आहे? हे बाय तुम्ही गेला चालेल
कोण कोण? अरे ही कुठली आहे माणसं? ही माणसं आहेत कुठली? आतमध्ये पूर्ण सावली आहे, घनदाट जंगल, पाणी, याला खाजन असं म्हणतात. झाडं बघ एवढी मोठमोठी आहेत. सुधे ह्याच्यात मस्त किरी होती झाडे आणि असं नाही सुधे? पल आहे ना सुध्या? आता उभा कर बघूया केवढा आहे तू. ना उलटा कर, हा हा ते पकड नाही, उलटा कर बघूया. बाय म्हणजे मी याला एवढा खोल आहे नाही बघा, मला पल किती खोल आहे तू.
चिखलात घुसला होता.
मग आता तू पाय दिलेस का तू पण घुसशील नाही चिखलात.
आपला एवढा आहे.
आता हे झाड आहेत ना, झाडावरती पण एक असा प्राणी आहे, जीव आहे, त्याला चिमणी असं म्हणतो आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहित नाही. एकदम तो स्मूथ असतो एकदम, असं जे त्यात काय हड्डी नसते काय नसते, तो खातो. तुमच्याकडे काय म्हणत असतील तर comment करून सांगा. आम्ही आमच्याकडे चिमणी असं म्हणतो. त्याच्यावर अजून ह्याच्यामध्ये कोण सापडतात, कोण अजून काय काय असतं सूर्य? कोण म्हणजे त्रिकोणी असतो शंकासारखा, त्याला कोण असं म्हणतो आम्ही. अजून काय खाजना सापडतात?
मुलं कालवा,
मुलं, कालवा, टुना मासा. टुना मासा तो शेपटीनं पुढे पुढे जातो, तो टुनटुळ्यासारखा उड्या मारतो म्हणून टुना मासा म्हणतात. आणि तुम्हाला ते दाखवतो झाड दिसले म्हणून, त्याच्यावर छोट्या छोट्या किरवींची पोरं आहेत. सो आता पुढे गेल्यावर पळतील बघा कशी ती. हे बघा, तो पाया लागले, हे बघ वरती आहेत. हे बघ, हे बघ. झाडावर चढताय बघ कशा.
चला वांगुल मासा गेला पाण्यात.
अरे मगाशी पाणी एवढा आला, मगाशी पाणी एवढा आला होता बा. एवढंच पाणी आहे
थांब, तुझ्या पप्पासलाच दाखवतो. हा पलात पोहतोय बघा.
भाई. It's power बा, डोंगर कसलं दर्या.
काय सीन वाटतो रे.
ह्याच्या मागे ना समुद्र आहे, समुद्र.
कमांडो नाही का ते असतात पॅरा ते?
मरीन कमांडो पाण्यातले दिसते ना वर पोहता ना.
होय.
अशा प्रकारे आमच्या आता किरव्या पकडून झाल्यात. म्हणजे आता भरती, सॉरी भरती नाही, ओटीला चालू आले. तर किरव्या गावल्या असत्या अजून, पण आम्हाला कंटाळा आला कारण मुंबईतून आताच आलोय सकाळी आणि काय खाऊन वगैरे काही नाही आलोय. दादा ते किरव्यांची पिशवी ओपन कर ना दादा, दादा किरव्यांची पिशवी ओपन कर ना. किरव्या बघूया आपल्याला किती गावल्यात त्या.
तरी पण 7-8 किलो गेल्या.
7-8 किरवे गेल्यात ना अशा.
माझे 4 पगोले टाकल्या होत्या ना, 4 पगोले झाले, पाणी आटायला नुसतं पगोल्या सुकाडीला आल्या.
दिसत नाही रे, घरात जाऊन टप्पाच होतोय आपण. चला कोणाकोणाला फ्युचर युट्यूबवर व्हायचंय त्यांनी बोला. आजचं तू वातावरण बघा मागचं. ओके, आता मी खाजनातल्या किरव्या घेऊन आलो इकडे डापलेवाडीतच, त्या सुदेशच्या मामाचं घर इथे आहे. सो आम्ही त्यांच्या इथं 2 मिनिटं बसलो, तर वातावरण बघितलं. हा वातावरण बघा, पुढचं वातावरण बघा, सीन. दादा मी याला पाडू नको.
हॅलो,
आता आम्ही बादलीत होतोय कारण काय क्लिअर दिसतील मग. आता बघूया. व सगळं हलवलू फक्त आपटून मरू दे नको बस.
बाबा काय बोलले?
त्या पगोल्या पगोल्या
हा, मला टब आणायला पाहिजे होता, म्हणजे मोठ्या मोठ्या दिसले असते नाही.
नाही या.
नाही
येऊ दे आपण का अर्जू झोंबाट करतायत र, आंगड्या आंगड्या तोडतील ते एकमेकाच्या.
पाना टाकलं.
कुठून आणले?
खाजनात गेलो तो, खाजनात.
हे बघ.
टावला का हायल नाही.
हाय.
अरे.
अरे युट्यूब वरती नको म्हणा, युट्यूबला जाऊन बघ, व्हिडिओ कॉल नको. कोण आहे ही?
आतमध्ये.
हाय का?
तरी भेटले की रे?
अरे हलवायासारखी त्यांची.
हाय जो तोडली न, तोडली ना एकामेकाला तोडली.
अरे हे टाक, पाना टाक.
पाणी टाकायची लपवायची ना श्रवण टाक.
बाय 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 ते चावतील एकामेकाला.
अरे तोडली. हा टाका टाका, पाना टाका, पाना टाका, तोडून टाक ना भारी, तोडून टाक.
जेवली ना लोका.
ही जर किरवी चावली ना तर तुम्हाला जन्नत दिसेल, जन्नत. Seriously, I am not joking.
बाबा जेवण झालं तर मग ताडपत्री बांधून
पण आता ही त्या पकडायला पण भीती वाटते, कारण काय ना तिला आता थोडं रिस्की आहे पकडणं, रिस्की आहे पकडणं.
तर हाय तिथं करायचं चांगलं
डोळे बघा बाबा.
बाबा हात टाका तरी बघा,
कुठं जागा पण
हम्म?
बघा लगेच कशी करते.
3 5 जण नाचणार,
बबलू दादा, त्याचे डोळे बघ.
ए पागल आहेस काय, हात टाकू नको. पकडू शकतोस तू याला?
ते नेसतात
पकडू शकतोस का?
Hello hello hello.
दोन सोंगाडे, 5 जणांनी तर जागा
हा हा पकड पकड बघूया, पकड. तू पकडशील तेवढ्या तू घरात घेऊन जा तुला. घे ना, तू जेवढ्या किरव्या पकडशील ना तेवढ्या त्या किरव्या तुझ्या. घे.
हा 3 झाला.
हा रॉय दिसते ना बरोबर, आडवीच काढतो ना काका.
किती आणले खेकडे?
बस एवढं
गाड्यामध्ये
एवढं आईच्या गावात.
पाणीच नाही भेटलं, एक तासच पाणी
हे पकड पकड. हे बाय तू बिलायला जाशील इकडं. आईच्या गावात बघा किती डेंजर आहे.
9:30ला का पोचलेला आम्ही.
कशी काय पकडायला लागते?
कुठं
टाळा काढ, टाळा काढ, काय काढ
त्यावेळेला गाडी कुठं आहे?
एक टाळा काढ रे बाबू, टाळा काढा. सोडणार नाही तिला, वाटेल का मला चावली असं वाटेल तिला. बघा ते फांदी तुटेल पण ती सोडणार नाही. फांदी तुटेल ती सोड. इकडे सोडल्यावर
3 दिवस वरती आली.
खाली यायला पाहिजे.
असते 10-12 तरी असते.
पकडण्याची टेक्निक पण असते.
मोठी किरवी नाही, ते जाऊया आपण.
चालू शकतो काढणार.
हे तर पोट आहे, हे ना मादी आहे, नर मादी ह्याच्यावरून ओळखतात. हे तिचं पोट आहे. जर प्लेन पट्टी असेल तर तो नर असतो आणि मोठं जर पट्टी हे असेल तर ती मादी आहे, तर ही मादी आहे.
कुठं
हो ना रे, बरोबर ना काका बोलतोय मी?
प्लॅन करा पुढच्या आठवड्यात.
सोड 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 सोड.
हा हा काष्टा ते याला काष्टा सुद्धा म्हणतात.
वारसा झाला की प्लॅन
आणि हे तिचं तोंड आहे. आणि ॲज पर आपल्या हा माणसाप्रमाणे जे पाय, एक अंगठा आणि चार मरंगली करंगली तरंगली वॉटेवर जे आहे ते आपलं.
हा बारसा कधी रविवारी उद्या असणार ना इथे? आज 10 तारीख आहे.
ए ह्याच्यामध्ये बोट टाकलं चावेल का ती?
उद्या म्हणजे रविवार उद्या असणार.
बघ या बघ,
मग तो वारसा रविवारी कुठे विचारते झाला तर वारसाला एक प्लॅन करायचा.
सोड इथं, सोड इथं.
काय काय चालेल.
पकडशील मग तू? पकड, सोडलं भाई मी आता सोडली, मग पकडशील तू? सोडलं पकडशील का? आता तू सोडायला सांगतोय ना,
मी तुझ्या पाठून जाईल.
पकडापकडी घेशील हिच्यासोबत? सोडू ना? हा तिकडे कुठं बोलतोस? पकड.
आधी ठेवा.
हा ठेवली. हा आयला भारी ना, मस्ती कर तिच्यासोबत. पकड ना, पकडण्याचा प्रयत्न कर तिला.
मस्त का
पकड पकड पकड
त्याच्यावर का चालतंय?
पकडापकडीमध्ये पकडतात नाही कधी.
पकड पकड ना.
जाते कुठे जाते?
जाते कुठे? पकड तिला पटकन. बिला, अरे बिला गेली तर बघ, बिला गेली तर पकड पकड लवकर तिला. बिला गेली तर मला सांगायचं नाही, तो बघ तिकडे बिला जाते. अरे पकड लवकर, मला माहित नाही, मला पाहिजे पकडून.
सोडायला सांगितलीस ना?
सोडायला सांगितलीस तूच, पकड. मला माहित नाही, पप्पांना बोलवतो मी.
थांबली थांबली,
झोपली झोपली, पकड. मागणं जाऊन पकड, मागणं पकड, मागणं जा, मागणं जा.
ती गेली पाठवून.
अरे मला माहित नाही, पकडून दे मला. हट नाही, पकड तिला.
जावं ना.
नाही चावत.
पकडायचा अंगणा गेला.
आता पकडायला बघ लगेच मागे इकडे. अरे उन्हात आली ती.
तापली तापून मरल, तापून मरल.
जरा ती नरमली जरा.
उन्हात नको जायला पाहिजे.
नाही पण ही किरण लय मागे राहते पूर्ण घे.
ये इथं पकड, ये इथं इथंच पकडता त्याच्यात अशी.
दुसरीकडे ना.
नाही नाही, आरामात पडली, आरामात पडली.
इथं इथं पकड.
पकड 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 तू. तू तुटणार नाही ना?
नाही नाही, सोड सोड.
तुटल नाही ना? हा, मागे एवढं येत नाही ना? हा, ही पकडण्याची टेक्निक ठेवले ते झालंय. अजून बरेच आहेत.
मला व्हिडिओ कशी वाटली खाजनातली लाईक कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.